बातमी सांगलीतून आहे. जत विधानसभा मतदारसंघात अनेक भाजप नेत्यांकडून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली जाते.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
भाजपचे नेते आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी देखील आपण कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे भाजप पक्षाची जत विधानसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यावरून डोकेदुखी वाढणार असं चित्र आहे. भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं गेल्या काही महिन्यांपासून जत तालुक्यात दौरे, भेटीगाठी वाढवल्या. तर दुसरीकडे भूमिपुत्रांचा मुद्दा उपस्थित करून जतमधील भाजप नेते तमन्ना गौडा रवी पाटील यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छा वर्तवलेली आहे. त्यामुळे जमदाडे यांना उमेदवारी देताना भाजपची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून या जत तालुक्यामध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, पंचायत समिती आणि गेल्या दोन अडीच वर्षापासून बँकेच्या माध्यमातून काम करत आहे. सध्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जत विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहे. जत तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची मागणी जत तालुक्याचा भूमिपुत्र असावा अशा प्रकारची मागणी आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये येताना येणारी दोन हजार चोवीसची निवडणूक ही मोठ्या ताकदीनं विलासराव जगताप साहेबांना सोबत घेऊन या तालुक्यामध्ये लढण्याची इच्छा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.